नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरूर तालुक्यातील निमशिरगाव येथे आचार्य श्री 108 वर्धमान सागर महाराज, निर्यापक श्रमण धर्मसागरजी महाराज, विद्यासागर महाराज, सिद्धांत सागर महाराज व संघ यांच्या सानिध्यात श्री श्रुतपंचमी श्रुत आराधना व भव्य जैनेश्वरी दीक्षा समारोहाच्या पहिल्या दिवशी गणधरवलय विधान भक्तिमय वातावरणात सानंद संपन्न झालं. सकाळी मंगल निनाद, मंडप शुद्धी, आहारचर्या संपन्न झाले. ध्वजारोहण गिरीश पाटील तर मंडपाचं उद्घाटन अभयकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर गंधर्वलय विधान 48 बीजाक्षरांचं झालं. या विधानास निमशिरगाव तसेच परिसरातील बहुसंख्य श्रावक श्राविका उपस्थित होते. हे विधान प्रामुख्यानं जे जैनेश्वरी मुनी दीक्षा ग्रहण करणार आहेत असं अंकलीचे दीक्षार्थी श्री विद्याधर पाटील आणि मध्य प्रदेशातील राजकुमार जैन बिना यांनी केलं. यावेळी आचार्य वर्धमान सागर महाराज, विद्यासागर महाराज यांचं मंगल प्रवचन झालं. सायंकाळी दीक्षार्थींची विविध सुक्यामेव्यांनी गोदभराई करण्यात आली. सांस्कृतिक कार्यक्रम व संगीत आरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या विधानाचे प्रतिष्ठाचार्य अजित भैया तर संगीतकार सचिन चौगुले होते. यावेळी निमशिरगाव तसेच महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशमधील श्रावक श्राविका उपस्थित होते. मंगळवार दिनांक 11 रोजी सकाळी 6 वाजता मंगल निनाद, सकाळी 6:15 वाजता आचार्य भक्ती, सकाळी 7 वाजता अभिषेक आणि शांतीधारा, सकाळी 9:30 वाजता आहारचर्या, दुपारी 12:30 वाजता जिनवाणी पूजन, दुपारी 2:30 वाजता मुनिसंघाची चतुर्मास उद्घोषणा, सायंकाळी 6 वाजता दीक्षार्थींची गावातून भव्य मिरवणूक, रात्री 8:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, दीक्षार्थींची मेहंदी, संगीत आरती असे कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर बुधवार दिनांक 12 रोजी दुपारी दीक्षाविधी संपन्न होईल. शिवसिद्धी न्यूजसाठी निमशिरगावहून गोमटेश पाटील.